कराड तालुक्यातील उंब्रज येथे असणाऱ्या उंब्रज हॉस्पिटलमध्ये चौदा ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान चुकीच्या पद्धतीने उपचार केल्याने आर पी आयचे युवक अध्यक्ष अभिजित नथू वाडते त्यांची प्रकृती अतिशय बिघडली असून भविष्यामध्ये त्या चुकीच्या उपचारामुळे त्यांच्या शरीराला इजा पोचू शकते. त्यामुळे अशा चुकीच्या उप- पद्धतीने उपचार करणाऱ्या उंब्रज हॉस्पिटलची मान्यता रद्द करा. त्याचबरोबर त्या हॉस्पिटलचे असणारे डॉक्टर सचिन कदम यांच्यावरती अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याने गुन्हा दाखल करावा व अशा पद्धतीने योग्य ती कारवाई न केल्यास वेळप्रसंगी आर पी आय आणि इतर दलित संघटनांना आक्रमक होऊन कायदा हातात घ्यावा लागेल व त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशाराही आर पी आय ए गट कराड तालुका यांच्या वतीने देण्यात आला आहे. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
उंब्रज हॉस्पिटल उंब्रज या ठिकाणी अभिजित वाडते यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने डॉक्टरने उपचार केल्यामुळे त्यांच्या जीवितास धोका झालेला आहे. तरी त्यांनी चार दिवस झाले उपोषणाला बसले असून देखील शासनाने त्यांची कुठलीच दखल घेतलेली नाही. त्याचप्रमाणे तिथले डॉक्टर जे कोणी असतील तेही त्या ठिकाणी फिरकलेले नसून ते फक्त उडवा उडवीची उत्तर देत आहेत व त्यांच्या घरच्या लोकांना दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याचमुळे या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या वतीने व जिल्हा अध्यक्ष दादासाहेब पवार यांच्या आदेशाने आज चौदा दिवस झाला उपोषणाला रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वच बसलेले आहोत. आणि जर का या दोन दिवसात त्यांना न्याय जर नाही मिळाला तर Republican Party of India Republican पार्टीच्या स्टाईलने आंदोलन करेल व त्या सर्व जबाबदारी शासनाची असेल, हे शासनाने लक्षात ठेवावे. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीसपासून अभिजित वाडते हा उंब्रज हॉस्पिटल उंब्रज हॉस्पिटलच्या विरोधात आंदोलनाला बसला असताना देखील देखील वैद्यकीय हॉस्पिटलचे अधिकारी असतील किंवा गट विकास अधिकारी कार्यालयातील अधिकारी अधिकारी वर्ग जो असेल त्यांनी इथे येऊन कोणतीही चौकशी न केल्यामुळे प्रथम त्यांची पण चौकशी व्हावी की एक कार्यकर्ता उपोषणाला चार दिवस झाला बसला असता त्याच्या कोणतीही चौकशी केली नाही किंवा उंब्रज सहाय्यक पोलीस निरीक्षक भोरे साहेब यांनी चौकशी अहवाल देण्यास दीड महिना का लावला याचं पण त्यांची व त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडून त्यांची चौकशी व्हावी व त्यांना जर चुकीचे असतील तर त्यांना निलंबित करण्यात यावे.